हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन आणि छानशा ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर काल अचानक या नवरीचा फोन आला की म्हणे मला जरा 2-3 दिवस लवकर ब्लाऊज द्याल तर बरं होईल. तिला ॲक्च्युली लग्न तिचं साताऱ्याला होतं आणि तिने मला सांगितलं होतं की आदल्या दिवशी कोणीतरी घ्यायला येईल, पण मग नंतर ती म्हटली की थोडंसं काही बदल झालेले तर मला लवकर द्या ब्लाऊज. मग मी काय केलं, मी ज्या हातामध्ये काम घेतलं होतं ज्या कस्टमरचं ते काम बाजूला ठेवलं आणि हिचं काम घेतलेलं आहे अगोदर. तर ह्या ब्लाऊजचं शूट होतं, त्याच्यामुळे मी 2 दिवस जरा लवकरच घेतलं, कारण म्हटलं जर प्रत्येक ब्लाऊजचं शूट आणि प्रॉपर बॅकनेक डिझाईन वगैरे जर मला शूट करायचे आहेत तर मग थोडा वेळ जातो शूटमध्ये, कारण ब्लाऊज शिवायला फार वेळ लागत नाही, पण शूट करायचं असेल तर प्रॉपर सगळ्या अरेंजमेंट्स कराव्या लागतात, लाईट, कॅमेरा वगैरे वगैरे सगळं. त्यामुळे एक ब्लाऊजला जर तिथे 1 तास लागणार तर तिथे 2-2.5 तास लागतात मला. त्यामुळे मग मी हे ब्लाऊज लवकर घेतले स्टिच करायला. तर ह्या ब्लाऊजचं मी छान असं शूट केलेलं आहे आणि हा माझा ब्लाऊज व्यवस्थित छान असा तयार झालेला आहे. तर हा ब्लाऊज होता नवरीचा हळदीवरचा. याचा बॅक नेक पॅटर्न मी ऑलरेडी आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर केलेला आहे. साडी जी आहे ती पिवळ्या कलरची होती आणि ब्लाऊज रेड कलरचा होता. तर ती नवरी खूप अगदी बारीक होती, 32 साईज वगैरे हा ब्लाऊजचा आहे I think. तर मग मी तिला सजेस्ट केलं होतं की ह्या ब्लाऊजला छान अशा पफ स्लीव्ज घे, म्हणजे त्या छान दिसतील. आणि बॅकला तिने सजेस्ट केलं होतं की मला असा बॅक नेक हवा आहे. मग मी तिला सांगितलं की एक काट एकाच साईडला होते, म्हणजे नाही का आपण फक्त एका साईडला होते काट, तर ते स्लीव्ज लावून जेवढे उरले मग ते काट मी इथे मध्ये अटॅच केलेले आहेत. ती म्हणत होती यावरती लेस लावा, पण मी म्हटलं हेवी डिझाईनर आहे तर इतकं छान नाही दिसणार, हे प्लेनच ठेव, तेवढं छान ब्लाऊज दिसेल. मग वरती एक बटन लावलेलं आहे. अशा प्रकारे back boat neck, front deep neck असं हे सुंदर आणि पफ स्लीव्ज हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. फ्रंट हुक बनवलेला आहे, बॅक साईडला मी एक बटन लावलेला आहे. आता तुम्ही म्हणाल बटन, तर मी फॅब्रिकचं बटन बनवते, माझ्याकडे मशीन आहे, लवकरच मी त्याचेसुद्धा इन डिटेल तुमच्याशी शेअर करते. मी ऑनलाईन घेतलेला आहे, कुठून घेतलं, कसं घेतलं, कितीला घेतलं, हे सगळं एका व्हिडिओमध्ये प्रॉपर शेअर करेन. सो अशा प्रकारे हा ब्लाऊज एक स्टिच झालेला आहे. ह्या ब्लाऊजचे नवरीच्या 2 ब्लॉग झालेले आहेत. तर जो दुसरा ब्लॉग असणार आहे त्यामध्ये मी सगळ्या ब्लाऊजचे स्टिचिंगचे रेट काय घेतलेले आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. ओके, सो त्यामुळे पुढचा ब्लॉग पण बघायला विसरू नका. यातला आता एकच ब्लाऊज झालेला आहे, अजून माझे 3 ब्लाऊज आहेत, म्हणजे टोटल कस्टमरचे 4 ब्लाऊज होते. मेन जे साड्या होत्या, मेन साड्या असतात 4, लग्नाची, हळदीची, साखरपुड्याची आणि विधींची, अशा 4 साड्या होत्या. तर हे वेल्वेटचं जे पिंक कलरचं आहे ते नऊवारीवरचं ब्लाऊज होतं, तर ते सुद्धा थोडंसं तिला हटके हवं होतं. पहिल्यांदा तिने मला सांगितलं होतं की बॅक साईडला नेट लावून ते समथम याची त्याची नवरी ते टाकायचं होतं, पण नंतर तिला घरचे नाही म्हटले. मग तिने मला परत कॉल करून सांगितलं की नेट नका टाकू आणि नाव नका टाकू, पण बाकी आपले डिझाईन जसं ठरले तसंच करा.
तर त्यासाठी मी मार्केटमध्ये गेले आणि मार्केटमध्ये त्याला अशी कॉपरची लेस जशी मॅच होईल त्या पद्धतीने शोधून लेस आणली एक. त्यानंतर हे हँगिंग्स आणलेले आहेत बॅक साईडला लावायला. पूर्ण पॅटर्न तयार झाल्यानंतर लक्षात येईल. आणि त्यानंतर तिचंच ब्लाऊज होतं अरीवर्कचं, ज्या ब्लाऊजसाठी मला स्टोन लागणार होते, कुंदन लागणार होते. तर माझ्याकडचे कुंदन संपले होते, एक स्लीव्ज मी तयार केली तर दुसऱ्या स्लीव्जसाठी मला ते कमी पडले होते, म्हणून मग मी ते सुद्धा आणलेले आहेत. तर अशा प्रकारे आता मी सगळ्या तिन्ही ब्लाऊजची कटिंग करून घेतलेले आहेत, येलो, पिंक आणि हा अबोली कलरचा, असे तिन्ही ब्लाऊजचे कटिंग्स करून घेतलेले आहेत. आता घेतला आहे मी हा वेल्वेटचा ब्लाऊज स्टिच करायला. तर ह्या ब्लाऊजमध्ये ॲक्च्युली खरं सांगू का तर स्टिचिंगला खूप डिफिकल्ट गेला. खरं तर फॅब्रिक सटकत नव्हतं, पण जी मी लेस आणली होती एकतर खूप मुश्किलीनं मला ती लेस थोडीफार मॅचिंग मिळाली होती आणि ती इतकी मुश्किलीनं मला लावायला लागली की, आणि त्यात बॅकनेक पॅटर्न जो होता तो अशा प्रकारे होता, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. आणि त्याच्यावरती ही लेस थोडीशी काय म्हणतात आपण त्याला, लवचिक असेल तर ती छान बसते, पण ही लेस अशी होती की ती थोडी टाईट होती आणि ती वळत नव्हती जशी पाहिजे तशी. तर ते वळवणं खूप मुश्किल झालं होतं माझ्याच्यानी. तरी पण मी जवळजवळ 20-25 मिनिटाच्या अथक प्रयत्नानंतर ही लेस बसून घेतली सिंगल दाबणी, त्यात मध्ये सुद्धा स्टोन होते. तर तुम्हाला दाखवते हे पॅटर्न कसं तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर त्याला मी हँगिंगसुद्धा जोडून घेतलेले आहेत. तर ते हँगिंग्स बघा कुठे लावलेले आहेत. तर हे असं थोडासा एक कळसाचा शेप असतो ना त्या पद्धतीने होते. मी 6 हँगिंग्स आणले होते, त्यातलं मला वाटते 10 रुपयाला एक हँगिंग पडलेलं आहे, म्हणजे असे 6 आणले होते 60 रुपयाचे, कारण ते कंपल्सरी 6च घ्यावे लागतात. तर वापरले मी इथे 5, एक असाच पेंडिंगमध्ये आहे. वाटलं होतं मध्ये लावावं पण ते खूप जास्त हेवी झालं असतं म्हणून मग मी नाही लावलेलं आहे. तर हा एक आपला असा छान पॅटर्न तयार झाला आहे. हे सुद्धा सेम होतं, back boat neck, front deep neck असाच ब्लाऊज होता. तर मी इथे बघा स्टिच करायला घेतलेलं आहे. त्यानंतर स्वयंपाकाचा टाईम झाला, नरेंद्र म्हणे मला भूक लागलेली आहे. तर म्हटलं आता काय स्वयंपाक बनवायचा, खरं लेटच झालं होतं, 8 सव्वा 8 झाले होते. तर मग शॉर्टकटमध्ये काहीतरी स्वयंपाक करावा म्हणून मी किचनमध्ये गेले, हे ब्लाऊजचं काम ठेवून दिलं. स्वयंपाक झाला आहे माझा. तर मी शॉर्टकट म्हणजे काय तर ज्वारीची भाकरी, नरेंद्रांनी कोशिंबीर केली, काकडी चिरली आणि अंड्याची बुर्जी केली होती. अशा प्रकारे हे होतं आमचं आजचं लाईट लाईट जेवण. कधी कधी खूप गडबड होते तर स्वयंपाक करायला फारसा वेळ नाही मिळत, तर आम्ही शॉर्टकट काहीतरी असं हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करतो. जेवण झाल्यानंतर बऱ्यापैकी मग वेळ होता, म्हटलं आता मशीनवर बसण्यात काहीच पॉईंट नाही आहे मशीनवरती काम करण्यात. मग म्हटलं हा एक स्लीव्ज बाकी होती कस्टमरची, त्यात मी स्टोन पण आणले होते, मग एक स्लीव्ज मी इथे तयार करून घेतलेली आहे. तर सिम्पल अशी, आणि त्याला हँगिंग्स होते तर ते हँगिंगसुद्धा मी बनवून घेतलेले. तर लवकरच मी हा सुद्धा व्हिडिओ पोस्ट करेल की ब्लाऊजला हँगिंग्स कसे लावायचे, कारण परवा दिवशीच्या व्लॉगला खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत की जो मी हँगिंगचं ब्लाऊज मी त्यामध्ये दाखवलेलं होतं आणि त्याचे चार्जेसही मी सांगितलेले आहेत.
तर लवकरच मी शेअर करेल आपल्या जोंधळे क्रिएशन चॅनलवरती. सो तिकडचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्याला आता भरपूर सारे टेक्निक्स आणि टेक्निक्सचे व्हिडिओज आपल्याला घेऊन येणार आहे मी. चला मग आता जवळजवळ 12 साडेबारा वाजत आलेले आहेत आणि असा होता माझा आजचा दिवस. तर भेटूया आपण उद्याच्या नवीन व्लॉगसोबत. तर ह्या नवरीचे ब्लाऊज उद्या पूर्ण होणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.